<coughs> ताई, न्यू बिगनिंग स्कूल या शाळेमध्ये असा असा प्रकार घडला आहे, नेमका काय प्रकार घडला आहे?
तीन दिवस झाले हे प्रकार घडून गुन्हा दाखल झालेला आहे आरोपीवरून. पण ह्या कुठे ना कुठे आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की शाळेत सुद्धा आपल्या मुली सुरक्षित नाही आहेत.
नेमका काय प्रकार घडला या शिक या ठिकाणी शिक्षकाने?
एक एका जिहादी वृत्तीच्या शिक्षकाने एका नाबालिक मुलीवरती बलात्कार केलेला आहे आणि सोशल मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून तिची ओळख वगैरे करून तिला फसवण्यात येऊन एक वर्षापासून हा अत्याचार तो तिच्यावर करत होता.
काही धाक दाखवून?
हो, धाक ब्लॅकमेल वगैरे करूनच करत होता.
तर आपली काय मागणी आहे? त्याला अजून काही दोन सह शिक्षक सहकार्य करत होते.
हो, असं फक्त मला माहिती भेटलेली आहे की दोन शिक्षक अजून फरार आहेत म्हणून. पण अजून ह्याच्यावर पण जाच पडताल लवकरात लवकर व्हावी. आणि आम्हाला गावा गावामधून सुद्धा हे कळालं आहे की दहा ते बारा मुली अजूनसुद्धा अत्याचाराच्या पीडित झालेल्या आहेत, तर ह्याची पण लवकरात लवकर चौकशी करण्यात यावी.
आज सकाळी मोर्चा काढण्यात आला होता, रस्ता रोको करण्यात आला होता. त्याच्यामध्ये मागणी होती की शाळेचे प्रशासन आणि जे त्याला सहकार्य करणारे शिक्षक यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
हो, बरोबर आहे. आता एक तीन ते चार दिवसामध्ये आम्ही एक मोठं आंदोलन करणार आहोत सकल हिंदू समाजातर्फे. तर तिथं पण जे जे आरोपी आहेत त्यांना पण अटक व्हावी आणि त्यांना कोण कोण समर्थन करतंय त्यांना पण अटक करण्यात यावी आणि गंभीर गुन्हे यांच्यावर दाखल करावे.
आपल्या पालकांनी या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये टाकायला पाहिजे अशा?
नाही, पालकांना माहिती नसतं. शाळा म्हणजे विद्यामंदिर असतं आणि शिक्षक म्हणजे गुरु असतात. पण हे जिहादी जे असतात ह्यांची मानसिकताच एवढी खालवलेली आहे की ह्यां ह्यांना गुरु आणि शिक्षक म्हणजे ह्यांना कोणत्या गोष्टीचा फरक नाही पडत.
ठीक.
मला उत्तर येणं असेच प्रश्न विचारा
Okay okay. The new beginning international स्कूलमध्ये एका विद्यार्थिनीवर मागील एका वर्षापासून अत्याचार होत होता, शिक्षक हा प्रकार करत होता. काय नेमका प्रकार आहे, काय सांगणार आपण?
आता आज आम्हाला कळाली ती गोष्ट, त्यामुळं आम्ही आतमध्ये गेलो, विचारलं. विचारल्यानंतर जे प्रिन्सिपल होते त्यांच्याकडून जसे अपेक्षित उत्तर होते ते आम्हाला भेटलेले नाही. जे गावाकडून भेटले, गावातून लोकांना म्हणणं आलं की आठ दहा मुली आहेत आणि जो टीचर आहे, काय नाव त्याचं, ते अब्बू म्हणून काहीतरी आहे, त्याच्यासोबत
अबू
अबू नसर सय्यद.
आणखीन
शेख.
अबू नसर सय्यद.
दोन जणं त्याला मदतीला होतात आणि ते बी शिक्षकच आहे. तर त्याच्यावर तर कारवाई झालेली आहे, पण आम्ही सकल मराठा समाजातर्फे एक मोठा जन आक्रोश मोर्चा काढणार आहे.
शाळेच्या प्रशासनाच्या विरोधात काय कारवाई करणार आहात? काही मागणी?
तर ते मागणी कारवाई शंभर टक्के करणार आणि कारवाई व्हायला पाहिजे.
कारवाई झाली पाहिजे.
अशा लोकांना जे दिनला ठेवता कशाला, यांना ठेवता कशाला?
दहा ते दहा ते पंधरा मुली.
असं समोर येतं की अजून काही मुलीसोबत असा प्रकार घडलेला आहे.
हो, गावातून कळालं आहे आम्हाला.
काय किती मुलीसोबत काय असं?
एक दहा ते बारा मुली आहेत, पण त्यांना ब्लॅकमेलिंग करून किंवा व्हॉट्सअप चॅट धमकी देऊन की तुझे व्हिडिओ वगैरे आहेत बाबा, आम्ही असं करू, व्हायरल करू, त्यामुळे ते काही समोर येत नाही आहे.
हां, धमकी दाखवून, जीवे मारण्याच्या धमक्या दाखवून. हां.
पण आम्ही तेही आणू, आम्ही करू आमच्या पद्धतीनं काय करायचं ते.
ठीक. नाव नाव काय आपलं?
शिवाजी वगैरे.